नमस्कार मंडळी, Shirasta आणि जनललकारी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण महत्त्वपूर्ण अशा कायदेमंडळाच्या संदर्भातील संकल्पना याचा अभ्यास करणार आहोत. तर ती संकल्पना आहे खाजगी विधेयक. भारत हा संसदीय लोकशाही असणारा देश आहे. या देशामध्ये कायद्याचं राज्य आहे आणि कायद्याची निर्मिती ही संसदेमध्ये म्हणजे भारताचं सर्वोच्च कायदेमंडळ या ठिकाणी होतं. जनतेतून निवडून गेलेले खासदार लोकसभेमध्ये आणि राज्याचे प्रतिनिधी राज्यसभेमध्ये असे मिळून संसद बनते आणि या संसदेमध्ये प्रत्येक सदस्याला कायदा बनवण्याचा किंवा कायदा आणण्याचा अधिकार आहे का, तर याबद्दल थोडी चर्चा करणार आहोत. तर लोकसभेमध्ये 543 आणि राज्यसभेमध्ये 245 सदस्य संख्या आहे. प्रत्येक सदस्याला कायदा निर्मितीचा अधिकार आहे का? होय आहे. प्रत्येक मांडलेलं विधेयक हे संमत असंमत असं ठरवण्याचा अधिकार आहे, त्याविषयीची चर्चा करण्याचा अधिकार आहे आणि महत्त्वपूर्ण म्हणजे की एखाद्या विधेयकाला फक्त असहमती नाही तर त्याचा कठोर विरोध किंवा त्याबद्दल जनमत निर्माण करण्याचा पण अधिकार आहे. आता आपण अशी एक संकल्पना बघणार आहोत की समजा जर एखादं विधेयक सरकारच्या मंत्र्यांनी नाही तर खाजगी व्यक्तींनी म्हणजे की खाजगी सदस्यांनी आणलं तर ते पारित होऊ शकतं का? त्याचं उत्तर आहे होय, होऊ शकतं. भारत जरी संसदीय लोकशाही असणारा देश आहे की ज्यामध्ये बहुमताला आदर असतो आणि बहुमत ज्या पक्षाचं आहे त्या पक्षाचं सरकार असतं. मग अशा सरकारचे मंत्री ही विधेयकं आणत असतात आणि त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होतं, कारण त्यांच्याकडे बहुमत असतं. पण जर एखाद्या सदस्याने की जो मंत्री नाहीये त्यांनी स्वतःच्या डोक्याने किंवा स्वतःच्या मताने एखादं विधेयक आणलं आणि ते विधिमंडळामुळं पुढं किंवा संसदेपुढं जर मांडलं तर ते पारित होऊ शकतं का? तर उत्तर आहे होय, होऊ शकतं. मग याचा परिणाम काय होतो? याचा परिणाम त्याचं कायद्यामध्ये रूपांतर, जर त्याला राष्ट्रपतींनी परवानगी दिली तर ते कायद्यामध्ये रूपांतर पण होऊ शकतं. पण अशी विधेयक मंजूर होणे आणि त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होणे ही दुर्मिळ प्रक्रिया आहे. याचं कारण म्हणजे काय? अपवादात्मक परिस्थितीतच एखाद्या खाजगी विधेयकाला सहमती मिळते. भारताच्या संसदीय लोकशाहीच्या इतिहासामध्ये आतापर्यंत फक्त 14 वेळा एखाद्या खाजगी विधेयकाचं रूपांतर कायद्यामध्ये झालेलं आहे. 1952ला पहिल्यांदा वक्फ बिल हे सय्यद मोहम्मद खासमी यांनी आणलं होतं आणि त्याचं नंतर वक्फ बोर्ड ऍक्ट यामध्ये रूपांतर झालं. तेव्हापासून ते आतापर्यंत 14 वेळा असं खाजगी विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर झालं. शेवटचं खाजगी विधेयक आणि ज्याचं कायद्यामध्ये रूपांतरण झालं असं म्हणजे 1970चं सुप्रीम कोर्टची जी कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्राची वाढ करणं या संदर्भातलं होतं. 1970 पासून ते 2014 पर्यंत कोणतंही खाजगी विधेयक संमत झालं नाही. 2014ला DMKचे खासदार यांनी तृतीय पुरुषांच्या संदर्भामध्ये किंवा तृतीय पंथांच्या संदर्भामध्ये एक हक्क असणारं किंवा त्यांना हक्क देणारं असं एक विधेयक आणलं होतं, जे राज्यसभेमध्ये पारित झालं होतं. पण नंतरच्या काळामध्ये सरकारने इनिशिएटिव्ह घेऊन या संदर्भाचा एक तृतीय पंथांच्या संदर्भातला एक दुसरा कायदा आणला आणि त्याच्यामुळं ते खाजगी विधेयक मागे पडून त्या संदर्भामध्ये एक सरकारी विधेयक आणून कायदा पारित करण्यात आला. म्हणजे काय की प्रत्येक वेळेस जरी खाजगी विधेयक पारित झालं नाही तरी ते जनमत तयार करण्यामध्ये किंवा सरकारचं लक्ष त्या महत्वाच्या गोष्टीकडे वेधून घेण्यामध्ये मदत करतं. आता पुढची संकल्पना बघूयात की अलीकडच्या काळामध्ये अशी कोणती खाजगी विधेयक आहेत की जी खूप चर्चेला गेली. पहिलं महत्वाचं आहे ते म्हणजे विवाहामधील संबंध याच्या संदर्भामध्ये शिक्षेची तरतूद. जर संमती विना विवाहामध्ये सुद्धा नवरा बायकोचे संबंध असतील किंवा बळजबरी झाली तर त्याला आत्ता सध्याच्या कायद्याच्या चौकटीमध्ये गुन्हा मानला जात नाही, तर तो गुन्हा मानण्यात यावा अशा संदर्भामधलं खाजगी विधेयक हे शशी थरूर यांनी आणलंय. शशी थरूर यांनीच दुसरं महत्वाचं विधेयक आणलंय ते म्हणजे की देशांतर्गत राज्याची निर्मिती या संदर्भामध्ये कायमस्वरूपीचा असा एक आयोग असावा, जो आयोग लोकांची गरज, त्यांची आर्थिक प्रगती, त्यांचा विकास आणि महत्वाचं म्हणजे की जनतेचं मत या अनुषंगाने राज्याची निर्मिती व्हावी. राज्याची निर्मिती ही भाषानिहाय जर झाली तर ते संघराज्यीय प्रणालीला तितकंसं फायद्याचं ठरत नाही किंवा त्या घटक राज्याचा जो आकार असतो तो आकार खूप छोटा असल्यामुळे त्यामध्ये तिथं स्थिरता, लोकशाहीची स्थिरता राहत नाही, या अनुषंगाने ते विधेयक होतं. तिसरं महत्वाचं विधेयक आहे ते म्हणजे राईट टू डिस्कनेक्ट. कामाची वेळ सोडून तुम्ही कामाच्या संदर्भामधील कॉल करणं किंवा त्या संदर्भामध्ये सूचना करणं तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये अडचणीच्या ठरू शकतात. म्हणून वैयक्तिक आयुष्यामध्ये कामासंदर्भामधील कोणताही व्यत्यय आला नाही पाहिजे या संदर्भामधलं हक्क देणारं हे राईट टू डिस्कनेक्ट नावाचं विधेयक त्यांनी मांडलं. आता आपण अशा एका महत्वाच्या खाजगी विधेयकाबद्दल चर्चा करणार आहोत की जे महाराष्ट्रातील sangli या मतदारसंघातून निवडून गेलेले vishalpatil यांनी मांडलेलं आहे. ते विधेयक काय आहे तर भारतीय वन्यजीव कायदा 1972 यामध्ये संशोधन सुचवतं. मग काय करतं हे, तर भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा यामध्ये आक्रमक प्रजाती नावाची एक प्रजाती किंवा तशी तरतूद करण्यात यावी आणि या आक्रमक प्रजातीच्या संदर्भामध्ये त्यांचं डेटा कलेक्शन म्हणजे त्यांची सर्व नोंद. दुसरं म्हणजे की त्या संदर्भामध्ये एक समिती की जी या आक्रमक प्रजातींवरती आळा घालेल. आणि तिसरं म्हणजे की आक्रमक प्रजाती भारतामध्ये येणार असतील तर त्या अवैध मार्गाने येत आहेत का त्याबद्दल टेहळणी करणं किंवा त्याच्यावरती सर्व्हिलन्स करणं आणि त्याच्यासाठी कायदेशीर अशी शिक्षेची तरतूद करणं या संदर्भामध्ये होतं. आणि हे खाजगी विधेयक हे महत्वाचं का आहे, तर खरोखरच आक्रमक प्रजातींची संख्या ही भारतामध्ये वाढत चाललेली आहे आणि महत्वाचं म्हणजे या आक्रमक प्रजातीमुळं पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणामध्ये ऱ्हास होतोय. शेतकऱ्यांचं सुद्धा खूप नुकसान या आक्रमक प्रजातींमुळे होतंय असं दिसतंय. तर आक्रमक प्रजाती म्हणजे काय, तर ही एक अशी वनस्पती किंवा प्राणी असू शकतो, ती प्रजाती असू शकते की जी पर्यावरणामध्ये मूळची नाही, त्या परिसंस्थेमध्ये मूळची नाही, पण ती बाहेरून आणली गेलेली आहे. त्यामुळं त्या ठिकाणी तिचं मोठ्या प्रमाणामध्ये विस्तार झालेला आहे आणि हा विस्तार तिथलं पर्यावरणाचं संतुलन बिघडवतोय किंवा त्या ठिकाणी या वनस्पतीच्या किंवा प्राण्याच्या अस्तित्वामुळं तिथं आपल्याला कुठलीही शेती किंवा कुठलंही महत्वाचं असं कार्य करता येत नाही, अशी अडचण निर्माण होते, प्रदूषण निर्माण होते. तर अशा प्रजातींना आक्रमक प्रजाती म्हणतात. प्रत्येक बाहेरून आलेली प्रजाती आक्रमक प्रजाती नसते. जर त्यांनी पर्यावरणाचं नुकसान केलं किंवा त्या ठिकाणी आपली आर्थिक घडी ही उद्ध्वस्त केली तर त्या प्रजातीलाच आक्रमक प्रजाती म्हणतात. आता आक्रमक प्रजाती म्हणजे कोणती, तर सामान्यतः महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये सर्वांना परिचित असणारी हे kadugavat. kadugavat हे मूळचं गवत महाराष्ट्रातलं किंवा भारतामधलं नाही, ते मध्य अमेरिकेमधून भारतामध्ये आलं आणि त्याचा जो मार्ग होता म्हणजे कशातून आलं, तर ते 1950 नंतर congressचं सरकार होतं आणि त्या congressच्या सरकारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये अन्नधान्याचा तुटवडा होता. तर मग त्यावेळेस आपल्याला अमेरिकेतून गहू आयात करावा लागत होता. मग त्या गव्हाच्या आयातीमध्येच या गवताचे बी आले होते आणि त्यातूनच या गवताचा विस्तार हा महाराष्ट्रामध्ये किंवा सर्वदूर भारतामध्ये झालेला आहे. तर त्यामुळे आपण त्या कडू गवताला, कारण ते खरोखरच कडू असतं म्हणून त्यामुळे त्या कडू गवताला सामान्य भाषेमध्ये लोक उपहासात्मक congressचं गवत पण म्हणतात. आता अशीच एक महत्वाची आक्रमक प्रजाती आपण सांगणार आहोत. अशीच एक आक्रमक प्रजाती vishalpatil यांनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला, ती म्हणजे वॉटर हायसिंथ. आपण सामान्यतः त्याला जलपर्णी म्हणतो. पुण्यामध्ये मुळा, मुठा, इंद्रायणी या सर्व नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती ही जलपर्णीची वाढ होते.
पूर्ण जलसाठा हे व्यापून जातं. ही मूळची प्रजाती भारतातील नाही किंवा भारताच्या पर्यावरणामध्ये याचं कुठेही अस्तित्व नव्हतं. याचं आगमन भारतामध्ये करण्यात आलं, ही प्रजाती भारतामध्ये आणण्यात आली तर कुणी आणली, तर 1930च्या काळामध्ये ब्रिटिश अधिकारी जॉर्ज मॉर्गन यांनी अमेझॉनमध्ये या प्रजातीची सौंदर्यविषयक मूल्य लक्षात घेऊन ही बंगालमध्ये आणली होती. मग तिथूनच भारतामध्ये सर्वदूर याचा प्रसार झाला आणि बहुसंख्य जलसाठे या वॉटर हायसिंथ म्हणजे जलपर्णीने व्यापलेले आहेत. ही मोठ्या प्रमाणावरती वाढ होणारी वनस्पती आहे. त्याला निळी फुलं पण येतात. सामान्यतः ही सौंदर्यविषयक वाटू शकतात, पण नंतरच्या काळामध्ये याचा विस्तार इतका जास्त झालाय की पाण्याचं प्रदूषण होणं, वाहतुकीसाठी अडचण, या सर्व गोष्टींमुळे पर्यावरणावरती या प्रजातीने तर घालाच घातलाय अशी परिस्थिती आहे. मग ही जलपर्णी ही आक्रमक प्रजाती आहे. अशा इतरही आक्रमक प्रजाती भारतामध्ये आहेत आणि त्याचं नोंदणी व्हावी, त्याचा डेटा निर्माण व्हावा आणि महत्वाचं म्हणजे की त्याचा आटोक्यात कसं आणायचं, त्याचं आक्रमण कसं थोपवायचं, या संदर्भामध्ये एक कायमस्वरूपीची समिती असावी आणि या समितीची संकल्पना या त्यांच्या संशोधन विधेयकामध्ये आहे. आणि महत्वाचं म्हणजे की ही जे खाजगी विधेयक आहे, हे खाजगी विधेयक पारित होण्याची शक्यता खूपच दुर्मिळ असते. याचं कारण म्हणजे काय, संसदीय लोकशाहीमध्ये बहुमताला आधार आहे आणि बहुमत हे नेहमीच सरकारच्या बाजूने असतं आणि मंत्र्यांनी आणलेलं जे विधेयक आहे की ज्याला आपण सरकारी विधेयक म्हणतो, तर ते पारित होण्याची शक्यता खूप जास्त असते. या उलट खाजगी विधेयक पारित होण्याची शक्यता खूप कमी असते. मग आता आपण खाजगी विधेयक आणि सरकारी विधेयक यामध्ये फरक समजावून घेऊया. खाजगी विधेयक हे सरकारचा मंत्री यांनी आणलेलं असतं, ते सरकारच्या मताद्वारे किंवा सरकारच्या धोरणाचा भाग या अनुषंगाने येतं. त्यामुळं सरकारच्या मागं किंवा जे सरकार बहुमताचं सरकार आहे ते सरकार हे विधेयक पारित करू शकतं किंवा त्यांच्याकडे तेवढं पुरेसं संख्याबळ असतं, त्यामुळे ते पारित होण्याची शक्यता खूपच जास्त असते. याउलट खाजगी विधेयक हा कोणताही सदस्य आणू शकतो, निवडून गेलेला किंवा ज्याचं आपण म्हणतो की नामनिर्देशन झालंय, नॉमिनेटेड मेंबर, हे सुद्धा हे विधेयक मांडू शकतात. पण यांच्याकडे बहुमत असेलच असं नाही, त्यामुळे पारित होण्याची शक्यता खूपच दुर्मिळ असते. आता दुसरा महत्वाचा फरक म्हणजे की सरकारचं विधेयक हे कामकाजाच्या कोणत्याही दिवशी मांडू शकता तुम्ही, पण खाजगी विधेयक मात्र दर शुक्रवारी लोकसभेमध्ये 2:30 ते 5 या वेळेतच मांडता येतं. या उलट राज्यसभेमध्ये एकाड एक शुक्रवारी 2:30 ते 5 या वेळेमध्ये मांडता येतं. म्हणजे खाजगी विधेयकाची चर्चा करण्यासाठी, मांडण्यासाठी ही ठराविक वेळ आहे आणि तीही खूप मर्यादित आहे. या उलट खाजगी विधेयक कसं असावं किंवा खाजगी विधेयकाचा जो ढाचा असतो किंवा खाजगी विधेयकाचा जो मसुदा आहे तो मसुदा पूर्णपणे लिहिणं किंवा त्याचं तयार करणं ही पूर्णपणे त्या सदस्याची जबाबदारी असते. सरकारचा या विधेयकासाठी कोणताही आपण म्हणतो की सहाय्य भेटत नाही. त्याच्यामुळं खाजगी विधेयक बहुतांश वेळेला जर त्याला बहुमत मिळते असं दिसत असेल तर त्यावेळेस सरकार स्वतःहूनच इनिशिएटिव्ह घेऊन दुसरं विधेयक त्याच महत्वाच्या मुद्द्यावरती सरकारी विधेयक म्हणून आणतं आणि नंतरच्या काळामध्ये ते पारित होतं. हेच आपण तृतीय पुरुषांच्या किंवा तृतीय पंथांच्या हक्कासंदर्भामध्ये 2016ला पाहिलेलं आहे. तर या अनुषंगाने आपण गोष्ट लक्षात घेतली खाजगी विधेयकाची. आता प्रत्येक वेळेस खाजगी विधेयक जरी संमत झालं नाही, त्याचं कायद्यामध्ये रूपांतर नाही झालं तरी सुद्धा खाजगी विधेयक आणल्यानंतर जनमत तयार होतं, महत्वाच्या विषयांकडे सरकारचं लक्ष वेधलं जातं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की सरकार त्याची कर्तव्य किंवा त्याच्या जबाबदाऱ्या पार पाडत नाहीत हेच त्यातून दिसू शकतं, जनते पुढे येऊ शकतं. म्हणून सरकारच्या कामावरती वचक ठेवण्याचं काम सुद्धा खाजगी विधेयक करतात. आणि महत्वाचं खाजगी विधेयक हे जे vishalpatil यांनी आणलेलं आहे तर ते खरोखरच पर्यावरणाच्या दृष्टिकोनाने खूप महत्वाचं आहे. अलीकडच्या काळामध्ये तस्करी होणं, वन्यजीवांची तस्करी होणं किंवा व्यापार या अनुषंगाने मोठ्या प्रमाणावरती आक्रमक प्रजाती भारतीय पर्यावरण परिसंस्थेमध्ये प्रवेश करत आहेत. तर त्याविषयी कुणीतरी टेहळणी करणं, कुणीतरी त्याचं नोंद ठेवणं किंवा त्याविषयीची कार्यवाही करणं हे अपेक्षित आहे. तर त्या अनुषंगाने हे खाजगी विधेयक महत्वाचं ठरतं. धन्यवाद.